आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो. कसं आहे क्रिसमस ट्री बघितलं? कसं छान बनवलंय बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. याच्यावरती डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा, किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा बघा. क्रिसमस ट्री वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी बघा मित्रांनो. किती छान बनवलं आहे ते बघा. हे पण बघा किती छान आहे. हे वरती बघा किती छान दिसतंय. छान वाटतं ना मित्रांनो. या मित्रांनो, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हा सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो. कसं आहे क्रिसमस ट्री बघितलं? कसं छान बनवलंय बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. याच्यावर डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा, किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा बघा. क्रिसमस ट्री वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी बघा मित्रांनो. किती छान बनवलं आहे ते बघा. हे पण बघा किती छान आहे. हे वरती बघा किती छान दिसतंय.
छान वाटलं ना मित्रांनो? या मित्रांनो, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो. कसं आहे क्रिसमस ट्री बघितलं? कसं छान बनवलंय बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. याच्यावरती डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा, किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा बघा. क्रिसमस ट्री वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी बघा मित्रांनो. किती छान बनवलं आहे ते बघा. हे पण बघा किती छान आहे. ते वरती बघा किती छान दिसतंय. छान वाटतं ना मित्रांनो? या मित्रांनो, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे.
मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो. कसं आहे क्रिसमस ट्री बघितलं? कसं छान बनवलंय बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. याच्यावरती डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा,
मित्रांनो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा बघा.
Christmas tree वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी. बघा मित्रांनो, किती छान बनवलं आहे ते. बघा, हे पण बघा किती छान आहे. हे वरती बघा किती छान दिसतंय. छान वाटतं ना मित्रांनो. या मित्रांनो, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो. कसं आहे क्रिसमस ट्री, बघितलं कसं छान बनवलंय, बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. त्याच्यावरती डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा, किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा. बघा क्रिसमस ट्री वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी. बघा मित्रांनो, किती छान बनवलं आहे ते. बघा, हे पण बघा किती छान आहे. हे वरती बघा किती छान दिसतंय. छान वाटतं ना मित्रांनो. या मित्रांनो, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो. कसं आहे क्रिसमस ट्री, बघितलं कसं छान बनवलंय, बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. त्याच्यावरती डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा, किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा. बघा, क्रिसमस ट्री वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी. बघा मित्रांनो, किती छान बनवलं आहे ते. बघा, हे पण बघा किती छान आहे. ते वरती बघा किती छान दिसतंय. छान वाटतं ना मित्रांनो. या मित्रांनो, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो. कसं आहे क्रिसमस ट्री बघितलं, कसं छान बनवलंय बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. याच्यावरती डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा, किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा. बघा क्रिसमस ट्री वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी. बघा मित्रांनो, किती छान बनवलं आहे ते. बघा, हे पण बघा किती छान आहे. ते वरती बघा किती छान दिसतंय. छान वाटतं ना मित्रांनो. या मित्रांनो, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये.
कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो. कसं आहे क्रिसमस ट्री बघितलं? कसं छान बनवलंय बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. त्याच्यावरती डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा. किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा बघा. क्रिसमस ट्री वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी बघा मित्रांनो. किती छान बनवलं आहे ते बघा. हे पण बघा किती छान आहे. ते वरती बघा किती छान दिसतंय. छान वाटतं ना मित्रांनो. या मित्रांनो, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो. कसं आहे क्रिसमस ट्री बघितलं? कसं छान बनवलंय बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. त्याच्यावरती डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा. किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा बघा. क्रिसमस ट्री वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी बघा मित्रांनो. किती छान बनवलं आहे ते बघा. हे पण बघा किती छान आहे. ते वरती बघा किती छान दिसतंय. छान वाटतं ना मित्रांनो.
या मित्रांनो, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो. कसं आहे क्रिसमस ट्री बघितलं, कसं छान बनवलंय बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. त्याच्यावरची डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा, किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा बघा. क्रिसमस ट्री वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी बघा मित्रांनो. किती छान बनवलं आहे ते बघा. हे पण बघा किती छान आहे. ते वरती बघा किती छान दिसतंय. छान वाटतं ना मित्रांनो. या मित्रांनो, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो. कसं आहे क्रिसमस ट्री बघितलं, कसं छान बनवलंय बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. त्याच्यावरची डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा, किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा बघा. क्रिसमस ट्री वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी बघा मित्रांनो. किती छान बनवलं आहे ते बघा. हे पण बघा किती छान आहे. ते वरती बघा किती छान दिसतंय.
छान वाटतं ना मित्रांनो? या मित्रांनो, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो, कसं आहे क्रिसमस ट्री बघितलं? कसं छान बनवलंय बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. याच्यावरती डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा, किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा बघा. क्रिसमस ट्री वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो, बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी बघा मित्रांनो, किती छान बनवलं आहे ते बघा. हे पण बघा किती छान आहे. हे वरती बघा किती छान दिसतंय, छान वाटतं ना मित्रांनो. या मित्रांनो, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो, कसं आहे क्रिसमस ट्री बघितलं? कसं छान बनवलंय बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. याच्यावरती डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा, किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा बघा.
Christmas tree वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी. बघा मित्रांनो, किती छान बनवलं आहे ते. बघा, हे पण बघा किती छान आहे. हे वरती बघा किती छान दिसतंय. छान वाटतं ना मित्रांनो. या मित्रांनो, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो. कसं आहे क्रिसमस ट्री, बघितलं कसं छान बनवलंय, बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. त्याच्यावरची डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा, किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा. बघा क्रिसमस ट्री वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी. बघा मित्रांनो, किती छान बनवलं आहे ते. बघा, हे पण बघा किती छान आहे. हे वरती बघा किती छान दिसतंय. छान वाटतं ना मित्रांनो. या मित्रांनो, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो. कसं आहे क्रिसमस ट्री, बघितलं कसं छान बनवलंय, बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. त्याच्यावरची डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा, किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा. बघा क्रिसमस ट्री वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी. बघा मित्रांनो किती छान बनवलं आहे ते. बघा हे पण बघा किती छान आहे. हे वरती बघा किती छान दिसतंय. छान वाटतं ना मित्रांनो. या मित्रांनो मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो. कसं आहे क्रिसमस ट्री बघितलं, कसं छान बनवलंय बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. त्याच्यावरची डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा, किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा. बघा क्रिसमस ट्री वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी. बघा मित्रांनो किती छान बनवलं आहे ते. बघा हे पण बघा किती छान आहे. हे वरती बघा किती छान दिसतंय. छान वाटतं ना मित्रांनो. या मित्रांनो मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये.
कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो. कसं आहे क्रिसमस ट्री बघितलं? कसं छान बनवलंय बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. त्याच्यावरची डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा. किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा बघा. क्रिसमस ट्री वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी बघा मित्रांनो. किती छान बनवलं आहे ते बघा. हे पण बघा किती छान आहे. हे वरती बघा किती छान दिसतंय. छान वाटलं ना मित्रांनो? या मित्रांनो, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आमच्याकडे आज बनवलेलं आहे आणि ते कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही बघा कसं वाटतं तुम्हाला आणि नंतर मला सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी, या चला लवकर बघा. हे बघा, हे बघा आमच्याकडे हे क्रिसमस ट्री बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं हे सर्व बघा मित्रांनो. कसं आहे क्रिसमस ट्री बघितलं? कसं छान बनवलंय बघितलं का मित्रांनो? किती छान वाटतंय. त्याच्यावरती डेकोरेशन वगैरे किती छान केलंय बघा.
मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
किती छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा बघा. क्रिसमस ट्री वरती मेरी क्रिसमस लिहिलंय मित्रांनो. बघा कसं आहे हे मेरी क्रिसमस. बघितलं कसे वाटतात बॉल्स, कसं सजवलं आहे त्यांनी बघा मित्रांनो.